त्याचबरोबर लोहार समाजासाठी घोषणा केली, नाथपंथी डवरी गोसावी समाजासाठी घोषणा केली, प्रत्येक समाजाच्या महामंडळांची घोषणा केली. पण त्या महामंडळांना निधी सोडा, त्या महामंडळांना या महाराष्ट्र सरकारनं साधे अध्यक्ष सुद्धा नेमलेले नाही. महाराष्ट्र सरकार आणि विशेष करून अजितदादा पवार हे या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं वागतायत हे मी महाराष्ट्राला वेळोवेळी सांगत आलोय. हे सांगत असताना, आंदोलन करत असताना माझ्यावरती आरोप केले त्यांनी की हे शिवराळ भाषा बोलले, जीभ घसरली, भाषा घसरली. अजितदादा पवारांनी तुमची किती वेळा आणि कशी कशी जीभ घसरली हे आम्हाला तुम्ही महाराष्ट्राला सांगायला लावू नका. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पाण्याच्या प्रश्नावर आमचे भैया देशमुख उपोषण करत होते, त्यावेळी हेच अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या, हे धरणवीर म्हणून मी त्यांना, हे धरणवीर अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अमृत पाजायची भाषा त्यांनी केली. त्यामुळं अजितदादाचे जे कोण चेले चपाटे, जे कोण माणसं आहेत, त्या माणसांना माझं सांगणं आहे, पहिल्यांदा तुमच्या नेत्याची भाषा सुधरवा आणि मग आमच्यासारख्या गावगाड्यातल्या भटक्या समाजातल्या ओबीसी प्रवर्गातल्या कार्यकर्त्याच्या भाषेवरती तुम्ही बोला. तुम्हाला आमच्या भाषेवरती बोलायचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. अशा पद्धतीचं आमचं काल आमच्या मागण्याही आहेत, त्या मागण्याही आम्ही मांडण्यासाठी काल आंदोलन केलेलं होतं, पण काल प्रेस आम्हाला घेता आली नाही आणि आमच्या काय मागण्या आहेत हे आम्हाला काल महाराष्ट्रासमोर मांडता आल्या नाहीत, म्हणून आज आम्ही ही प्रेस घेतलेली आहे. कालच्या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, आमचे बळीराम तात्या खटके असतील, आमचे सगळे ओबीसीचे महाज्योतीचे स्टुडंट होते, मुली होत्या, मुलं होती आणि काल हे आम्ही आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने याची वेळेवरती दखल घ्यावी. काल बहुजन कल्याण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचा वेळ देण्याचा शब्द दिलेला आहे. येत्या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा आम्ही उग्र असं आंदोलन येऊ घातलेल्या 5-6 दिवसामध्ये आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत.
पण काल जे आंदोलन झालं यानंतर बरीच टीका टिप्पणी होते आणि यानंतर बरेच सुनील तटकरेंनी म्हटले की दादांवर अशा पद्धतीने बोलणाऱ्या व्यक्तीला मला बोलावंसं वाटत नाही आणि मंत्रिपद देत त्यांनी न्याय दिलाय ओबीसी समाजाला आणि जाती पातीच्या पलीकडे जाऊन अजितदादा राजकारण करतात, मदत करतात.
अजितदादा पवार, तटकरे साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, त्यांना माझं सांगणं आहे की आम्ही प्रश्न उपस्थित केलेत की याच अजितदादा पवारांनी ओबीसी कल्याण मंडळाला, ओबीसी VJNT कल्याण मंडळाला किती पैसे दिले आहेत येऊन सांगा ना. आणि आम्हाला अजून 10 शिव्या घाला, तुमच्या प्रवक्त्याला आम्हाला 50 शिव्या द्यायला लावा, काय होत नाही आम्हाला, आम्ही भटकेच आहोत.
तुम्ही अजितदादा यांचा काल हरामखोराचा उल्लेख केला, यानंतर अमोल मिटकरी म्हणतात की लक्ष्मण झाकण झुले फुकटचे आरोप करतायत, षडयंत्र रचला जातोय.
हे बघा, या अमोल मिटकरींना आमचा सवाल आहे. ज्यावेळी ग्रामीण भागात एक म्हण आहे, ज्यावेळी वरमाई शिंदळ असते ना, त्यावेळी वराडी सुद्धा शिंदळ असतात. अरे, तुमच्या अजितदादा पवाराला संविधानिक भाषा माहीत नाही. जे धरणाच्या पाण्यासंदर्भात जे उपोषण करतात त्यांना धरणात लघुशंका करण्याची भाषा करतात संविधानिक पदावर असताना, आणि तुम्ही आम्हाला भाषा शिकवणार काय संविधानिक भाषा? अरे, गेले 15 दिवस झाला आम्ही महाराष्ट्रात प्रेस घेतोय, ओरडतोय, निवेदन देतोय, तुम्ही ब्र शब्द बोलत नाही आणि एक शब्द काय गेला तुम्हाला एवढं झोंबलं? अख्खी राष्ट्रवादी कामाला लागली. जेवढे जेवढे म्हणून ओबीसीचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्या लोकांना माझा सवाल आहे, हाऊस चालू आहे, अधिवेशन चालू आहे, तुम्ही या प्रश्नावर बोला, हाऊसमध्ये हा प्रश्न उपस्थित करा. मंत्रिमंडळामध्ये असलेल्या जन्मानं ओबीसी असणाऱ्या मंत्र्यांना माझा सवाल आहे, तुम्ही जर या ओबीसीच्या प्रश्नावर बोलणार नसाल तर आम्हाला तुमचा सुद्धा विचार करावा लागेल.
तुम्ही असं म्हणताय, पण तुमच्यासोबत काल आंदोलन करण्यासाठी जे आले होते विद्यार्थी, त्यांनी यापूर्वी अनेकदा अनेक मंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांच्या भेटण्याचा प्रयत्न केला आहे, त्या मंत्र्यांनी त्यांना काही काही सुनावलं सुद्धा आहे. अशा वेळी त्या मंत्री जेव्हा त्यांनाच न्याय देत नाही तेव्हा तुमच्या आवाहनानंतर काही होईल असं वाटतं तुम्हाला?
निश्चित वाटतंय, कारण मुख्यमंत्र्यावरती अजून आमचा थोडाफार विश्वास आहे. जर अजितदादा पवारांना स्वतःच्या जातीच्या संस्थेचा एवढा पुळका आला असेल, एवढे कनवाळूपणे वागतायत ते, विभागीय बिल्डिंगा उभ्या राहिल्या, उभ्या केल्या अजितदादा पवारांनी. सारथीची बिल्डिंग पुण्यामध्ये, टोलेजंग इमारत पुण्यासारख्या नामांकित एरियामध्ये एक इमारत उभी करतात. अहो, त्या इमारतीच्या पुढं थोडं पाणी साचलं तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना झापणारा हा जातीवादी अजितदादा पवार, महाज्योतीच्या पोरांनी स्टायपंड मागितला म्हणून एवढा राग येतो राष्ट्रवादीला. कुठल्या ओबीसीचं भलं केलं अजितदादा पवारांनी? सांगावं, श्वेतपत्रिका जाहीर करावी. आम्ही प्रश्न उपस्थित करतोय, प्रश्नाची उत्तरं द्या. अमोल मिटकरीला सांगा, अजितदादा पवारांना सांगा, तटकरेंना सांगा, नाहीतर मुश्रीफांना सांगा. अरे तुम्ही, आम्ही मागतोय त्याचे प्रश्न, या प्रश्नाची उत्तरं द्या ना तुम्ही.
हसन मुश्रीफ म्हणतायत की पिसाळलेल्या कुत्र्याला फार दगड मारायची नसतात, तो अंगावर येतो. आणि यासोबतच सूरज चव्हाण म्हणतायत की चड्डी पिवळी केल्याशिवाय राहणार.
हे बघा, हे चव्हाण, हे मिटकरी, हे मुश्रीफ यांनी मला अजून शिव्या द्याव्यात. त्यांनी मला महाराष्ट्रात फिरू न देण्याची भाषा केलेली आहे. मी आता पुणे मुंबईमध्ये प्रेस घेतोय. मी आजपासून पुढच्या 8 दिवसाचा त्यांनी टाइम बाउंड दिलेला आहे. मी 8 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. या सूरज चव्हाण नावाच्या अजितदादाच्या कार्यकर्त्याला सांगा, तू कधी, केव्हा, कुठं, कधी येणार आहेस ते सांगा.
हे त्याचं आव्हान मी स्वीकारलेलं आहे. मागच्या वेळी त्यांनी महाराष्ट्रात फिरू न देण्याची भाषा केली होती. सकाळी त्यांनी भाषा केली, संध्याकाळी मी अजितदादा पवारांच्या बारामतीमध्ये 3 सभा घेऊन आलो. त्यामुळं ही लोकशाही आहे, इथं कायद्याचं राज्य आहे. त्यामुळं आम्ही असल्या धमक्यांना घाबरणारे नाही आहोत. आम्ही होळकरांची अवलाद आहोत.
भटक्या कुत्र्यांसारखी अवस्था
अहो, आम्ही भटके आहोतच. सूरज चव्हाण, आम्ही भटके आहोत, आम्ही विजयंती आहोत. शेकडो वर्षापासून आम्ही भटकेच आहोत ना. अजितदादा पवार जो माळेगावचा चेअरमन झाला ना कारखान्याचा, त्या पॅनलमध्ये सुद्धा 8 जण भटके आहेत. आणि अजितदादा पवार निवडून येतात ना, त्यामध्ये अर्धी मतं भटक्यांची आहेत. त्यामुळे पिवळा हा शब्द आणि भटके हे कुणाच्या विरोधामध्ये हे चव्हाण अजितदादा पवारचे कार्यकर्ते बोलतात, त्याचं उत्तर त्यांना मिळेल ना.
काल तुम्ही आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी जेव्हा तुम्हाला ताब्यात घेतलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर पोहोचलेले होते. तिकडे त्यांनी गोंधळ देखील घातला आणि पोलिसांना पत्र देखील दिलेलं आहे तुमच्यावर कारवाई करण्यासंदर्भात.
अरे तुम्ही सत्तेत आहात ना, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत ना, करा ना अटक आम्हाला, अटक करा, जेलमध्ये टाका, काय हाणमार करायची असेल करा. मी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बघतोय की सत्ताधारी वर्गाच्या नेत्यांवरती आंदोलन करायची वेळ येते. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांवरती आंदोलन आणि कोण कार्यकर्ता आहे, आंदोलक कोण आहे? शोषित वंचित पीडितांची भाषा बोलणारा, ओबीसींची भाषा बोलणारा कार्यकर्ता. दया दाल में कुछ काला है. निश्चित आमचा बाण असा जिवारी लागलेला आहे, उत्तर नाहीत अजितदादा पवारांकडे, त्यांच्या कार्यकर्त्यांकडे.
पण तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये प्रत्येक वेळी अजित पवार यांचंच नाव प्रामुख्याने समोर येते. तुमचा अजित पवारांवरती विशेष राग आहे की इतर तुम्ही कोणाचं नाव नाही घेत?
हे बघा, आम्ही अजितदादा पवारांनी जी सापत्न वागणूक दिलेली आहे, मला एक सांगा, मी अजितदादा पवारांवर बोलतोय असं तुम्ही म्हणता, काल हाऊसमध्ये उत्तर कोणी दिलं हो? अजितदादा पवारांनीच ना. मग जबाबदार कोण आहेत? अजितदादा पवारच ना. अजितदादा पवार हा कारखानदाराच्या टोळीचा नेता आहे, हा माझा आरोप आहे. अजितदादा पवार ज्या ब प्रवर्गातून निवडून आलेले आहेत कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, परत महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, परत अजितदादा पवारांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, ज्या माळेगाव कारखान्यावरती ब प्रवर्गातून अजितदादा पवार निवडून आले, त्या ब प्रवर्गातून निवडून आलेल्या माणसाला कारखान्याचं चेअरमन होता येत नाही. परत एकदा माझी पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बेकायदा वागतोय, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सहकार कायदा धाब्यावर बसवतोय.
अप्रवर्गातून निवडून आलेल्या माणसालाच सहकारामध्ये कारखान्याचा चेअरमन होता येतं. कोण संविधानिक वागतं, कोण असंविधानिक वागतं, या प्रश्नाचं उत्तर हसन मुश्रीफांनी मला दिलं पाहिजे. सहकार मोडून खाण्याचं काम ज्या पवार नावाच्या फॅमिलीनं केलेलं आहे, मी या पवार फॅमिलीला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी असं म्हणेन.
संपूर्ण पवार.
संपूर्ण पवार फॅमिली ते एकच आहे, ते कधीही वेगवेगळे नव्हते, नाहीत आणि असणार नाहीत. कारखानदारीमधून पैसा आणि पैशामधून सत्ता हा एक कलमी कार्यक्रम पवार नावाच्या ईस्ट इंडिया कंपनीचा आहे.
हाके साहेब, याला जोडून असा प्रश्न आहे, मिटकरी असं पण म्हणतायत की महायुतीमध्ये तीन नेते आहेत, फडणवीस, शिंदे आणि अजितदादा. हाके फक्त अजितदादांना टार्गेट का करतायत?
मग काल हाऊसमध्ये या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं होतं किंवा दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत त्या एकनाथरावजी शिंदे साहेबांनी द्यायला हवं होतं. जिम्मेदारी कुणाची आहे? ही अजितदादा पवारांची आहे.
पण तुम्ही अजित पवारांना भेटण्याचा प्रयत्न केला का?
त्यामुळं कुणाला?
तुम्ही अजित पवारांना भेटण्याचा
अजित पवारांना? अहो, अजित पवारांना सोडा, आम्ही एवढं बोलतोय, एवढा प्रेस घेतोय, अरे त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाहीत ही माणसं.
त्यांचं म्हणणं असं आहे की
रोहित पवार असं म्हणताय की तुम्हाला त्यांच्या हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे, हाके जे बोलतायत त्यांना वरून कुणाला तरी फोन येतो आणि मग ते.
मोदींना तरी
माझा पक्ष ओबीसींचा आहे, मी कुठल्याही पक्षाचा साधा कार्यकर्ता सुद्धा नाही. त्यामुळं कुणाचा पक्ष, पार्टी, अजितदादा खमक्या नेताय, डाकू नेताय, आम्हाला निधी नाकारल म्हणून काही ओबीसीच्या नेत्यांचं घोडं अडला असेल, पण आमचं नाही. आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला हानमार झाली, आमच्या गाड्या फोडल्या, आम्हाला शिवीगाळ दिली, काही झालं आम्हाला फरक नाही पडत. पण आमचा सवाल आहे की तुम्ही शिव्या दिल्यानं या प्रश्नाचे उत्तर आम्हाला मिळणार नाहीत. आणि आम्ही महाराष्ट्रातल्या 55% जास्त लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय.
हाके साहेब, मिटकरींनी असा सल्ला दिलाय तुम्हाला, फडणवीसांसोबत चर्चा करून अजितदादांच्या वित्त विभागाची एकंदरीत स्थिती पाहता फडणवीसांना आदेश देऊन अजितदादांना निधी वळता करायला सांगायला सांगितले त्यांनी.
अहो, काल मग ज्यावेळी अजितदादा पवार काल जे असंवैधानिक बोलले हाऊसमध्ये, असंवैधानिक यासाठी म्हणतोय की सारथीच्या पोरांना पैसे द्यायला नकार दिलाय काल हाऊसमध्ये. मग हा मुख्यमंत्र्यांना विचारून त्यांनी बोलले का काल हाऊसमध्ये? मुख्यमंत्र्यांना विचारायला पाहिजे होतं ना या अजितदादा पवारांनी. महाजातीवादी अजितदादा पवार आहेत. आपल्या जातीच्या पोरांना फक्त 7-7, 8-8 लाख रुपये अकाउंटला जमा करणारे अजितदादा पवार सारथीच्या पोरांना पैसे द्यायला तयार नाहीत, हा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. ह्या आरोपाचं उत्तर जर त्यांना खोडून काढायचं असेल तर सारथीच्या पोरांना जो न्याय त्यांनी सारथीच्या पोरांना दिलाय तोच न्याय महाज्योतीच्या पोरांना द्या. साधा सोपा प्रश्न आहे.
दुसरा आरोप त्यांनी असा केलाय की तुमच्यासोबत जे आंदोलक होते गिरगाव चौपाटीला, त्याच्यातले एक दोन लोकांनी त्यांना मेसेज केलाय की हाकेंनी आम्हाला बोलवून किंवा वेगळं काही सांगून आम्हाला तिथं आंदोलनाला नेलं, ही भूमिकाच नव्हती आंदोलनाची.
हे बघा, अमोल मिटकरी किती खोटं बोलतात. एका वरिष्ठ सभागृहाचा आमदार जो स्वतः कायम म्हणतो की मी ओबीसीचा आहे, मी ओबीसीचा आहे, मी ओबीसीचा आहे. आता माझ्या तोंडात खूप नाही, आता मी आवरतो, परत म्हणाल तुम्ही जीभ घसरली. अमोल मिटकरी, ओबीसीच्या प्रश्नावर तू कधी किती वेळा बोलला रे? कुठल्या आंदोलनात सामील झाला रे तू? तू कसा रे ओबीसी? त्यामुळं जे आंदोलन केलं, जे कॅमेऱ्यामध्ये कैद आहे तुमच्या पत्रकार बांधवांच्या, महाराष्ट्रानं पाहिलं. अरे तू माझ्यावर काही आरोप कर, तू सत्तेत आहे ना, अजितदादा पवार सत्तेत आहेत ना, मला टाक ना आतमध्ये, मी काय बेकायदा वागलो असेल तर करा कारवाई माझ्यावर. आणि सत्ताधारी वर्गावरती अशी गुडघ्यावर येण्याची वेळ मी महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदा पाहतोय.
हाके साहेब, ते वारंवार तुम्हाला झाकण झुल्या ही म्हणजे या शब्दाने बोलतात.
हे बघा, त्यांनी काही म्हणू द्या, हे बघा, अमोल मिटकरींनी काही म्हणू द्या, सूरज चव्हाणांनी काही म्हणू द्या, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही म्हणू द्या, अजितदादा पवार हा महाजातीवादी माणूस आहे. जोपर्यंत आमच्या महाज्योतीला सारथीच्या तुलनेमध्ये पैसे देणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना जातीयवादीच म्हणणार. तोपर्यंत महाराष्ट्रातला जो कॉमन मॅन आहे, जो सामान्य ओबीसी आहे, VJNT आहे, SBC आहे, अरे मला प्रत्येक समाजाच्या संघटनाच्या प्रमुखांचे फोन येत आहेत, कॉल येत आहेत, मिटिंगा चालू आहेत की तुम्ही बरोबर बोलताय. अजितदादा पवारांनी या महाराष्ट्राला ओरबाडून खाण्याचं काम पवार फॅमिलीने, मी मगाशीच म्हणलंय, यांना काहीही सामाजिक न्यायाचं पडलेलं नाही. ते जाऊ द्या, ओबीसीचं सोडा. अहो SC म्हणजे आदिवासी विभाग, समाज कल्याण विभागाचे गेल्या 5 वर्षामध्ये 5,000 कोटीपेक्षा कमी निधी त्यांना मिळाला आहे. एक वर्षाच्या कालावधीमध्ये 740 कोटी रुपयांपेक्षा जास्त कोटी समाज कल्याण विभागाचा वळवला आहे. लक्ष्मण हाकेची एकट्याची ओरड नाही अजितदादांच्या पवारांच्या विरोधामध्ये, एकनाथ शिंदे गटाच्या सगळ्या मंत्र्यांची, आमदारांची ओरड आहे. भारतीय जनता पार्टीच्या अनेक आमदारांचे मला कॉल येतात की अजितदादा निधी देताना दुजाभाव करतात. या प्रश्नाची उत्तरं त्यांनी पुढे येऊन दिली पाहिजेत.
हाके साहेब, तुम्ही सांगितलं अजितदादा अनपढ आहे, तर एवढे सगळे घोटाळे कसे झाले?
कुठले घोटाळे?
सिंचन घोटाळा म्हणा, इतर घोटाळा.
अहो घोटाळे मग त्यामध्येच ते माहीर आहेत ना, पैशाशिवाय त्यांना दुसरं काही सुचत नाही.
अनपढ माणूस कसा विचार?
अनपढ भरपूर करू शकतो. अनपढ यासाठी म्हणतो की PhD करून तुम्ही काय दिवे लावणार आहात हे हाऊसमध्ये अजितदादा पवार बोललेले आहेत. ज्या माणसाला PhDचं संशोधनाचं महत्व माहीत नाही, ज्या ओबीसीच्या पोरांनी PhD करू नये, त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे, भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं, त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं? काय शिक्षण आहे हो अजितदादा पवारांचं? काय सामाजिक न्यायाचं समता काय माहिती आहे हो अजितदादा पवारांना? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिव्या नसते दिल्या. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती.
पवार बोललेले आहेत. ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्व माहीत नाही, ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये, त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे, भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं, त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं? काय शिक्षण आहे हो अजितदादा पवारांचं? काय सामाजिक न्यायाचं समता काय माहिती आहे हो अजितदादा पवारांना? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिव्या नसते दिल्या. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती. पवार बोललेले आहेत. ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्व माहीत नाही, ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये, त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे, भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं, त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं? काय शिक्षण आहे हो अजितदादा पवारांचं? काय सामाजिक न्यायाचं समता काय माहिती आहे हो अजितदादा पवारांना? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिव्या नसते दिल्या. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती. पवार बोललेले आहेत. ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्व माहीत नाही, ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये, त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे, भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं, त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं? काय शिक्षण आहे हो अजितदादा पवारांचं? काय सामाजिक न्यायाचं समता काय माहिती आहे हो अजितदादा पवारांना? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिव्या नसते दिल्या. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती. पवार बोललेले आहेत. ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्व माहीत नाही, ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये, त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे, भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं, त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं? काय शिक्षण आहे हो अजितदादा पवारांचं? काय सामाजिक न्यायाचं समता काय माहिती आहे हो अजितदादा पवारांना? आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिव्या नसते दिल्या. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती.